नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे हे जीवन जगतो किंवा आपल्या सगळ्या पिढ्या, आपले सगळ्या आजूबाजूचे लोक, समाज जीवन जगत आलेला आहे, या सगळ्यांच्या जीवन जगण्यामध्ये आपण तीन गोष्टी प्रामुख्याने पाहू शकतो आणि या तीन गोष्टींचं संतुलन साधणे आणि यशस्वी आयुष्य जगणे याचं एक फार मोठं सूत्र आहे. आणि त्या तीन गोष्टी कोणत्या, तर त्या तीन गोष्टी म्हणजे आपल्या आपली उर्जा, वेळ आणि पैसा. आपण जन्माला आल्यापासून मृत्यूपर्यंत ह्या तीन चक्रात फिरत राहतो. आपण जसे जसे लहानाचे मोठे होत जातो, एका ठराविक वयानंतर आपली वाढ होण्याचे थांबते. तथापि त्या वाढीपर्यंत पोहोचण्यासाठी जो काळ असतो त्या काळामध्ये उर्जा आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये उर्जा ही अत्यंत आवश्यक घटक असते. वेळ ही गोष्ट आपल्या हातात नसते, ती आपली इच्छा नसली तरी ती वेळ निघून जाणारच आहे, आपलं वय वाढणारच आहे. पण सुरुवातीला असणारी उपलब्ध असणारी उर्जा आणि त्यावेळी उपलब्ध असणारा वेळ ह्याच्या जोडीला आपल्याकडे पैसा उपलब्ध नसतो. कारण सुरुवातीचा बालपणीचा काळ, त्याच्यानंतर तरुणपणीचा काळ, नोकरी लागणे, उद्योगधंद्यात यश येणे, स्थिर स्थावर होणे याच्यामध्ये वेळ वाया जातो. वेळ जातो वाया म्हणण्यापेक्षा सत्कारणी लागतो. आणि त्याच्यानंतर तरुणपणाचा काळ, पैसे मिळवण्याचा काळ आणि पैसा मिळवणे, त्याच्यानंतर तो सत्कारणी लावणे, स्वतःचं घर, आयुष्य, कुटुंब कबीला उभं करणे, यात माणूस झगडा करत राहतो. म्हणजे त्यावेळेस होतं काय, तर उर्जा असते, पैसा असतो, पण त्याचा उपभोग घेण्यासाठी वेळ नसतो. म्हणजे सुरुवातीला आपण पाहिलं उर्जा आहे, वेळ आहे, पण पैसा नाही. नंतर उर्जा आहे, पैसा आहे, पण वेळ नाही. आणि हे सगळं करून आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात जेव्हा येतो तेव्हा पैसाही असतो, वेळही असते, पण उर्जा नसते, कारण म्हातारपणाकडे आपण पोहोचलेला असतो. त्यामुळे ह्या तीन चक्रात माणूस कायम फिरत राहतो. ह्या तीन गोष्टींचं संतुलन ज्याला जुळतं, जमतं, तो आयुष्याचा अत्यंत चांगल्यापणाने आनंद आणि उपभोग घेऊ शकतो असं मला वाटतं. त्यामुळे उर्जा, वेळ आणि पैसा किंवा धन धन असेल ज्याच्यासाठी, जे जगण्यासाठी आवश्यक आहे, त्या तिघांचं कसं नियोजन करायचं हे समीकरण आपण सोडवायचा प्रयत्न करायला हवा असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगावंसं वाटतं. म्हणून हा तातडीने व्हिडिओ करून तुमच्यापुढे सादर केलेला आहे. आणि तुमचं काय मत आहे, उर्जा म्हणजे ताकद, वेळ आणि पैसा, धनसंपत्ती या अनुषंगाने, ते मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आणि ह्याच्यावर आपल्याला आणखी काही चांगलं करता येत असेल तर तेही मला सांगायला विसरू नका. हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. समविचारी लोकांना जोडत राहा आणि आपल्या जीवनातही ह्याचा अवलंब करा.
वेळ असेल, त्याच्यानंतर पैसा असेल आणि उर्जा असेल. ऊर्जेसाठी चांगली संगत धरा, चांगले मार्ग अनुसरा, व्यायाम करा, सूर्यनमस्कार करा, योगासने करा. वेळ आपल्या हातात नाही आहे, ती आली ती जाणारच आहे. त्यानंतर पैसा सत्मार्गाने, चांगल्या मार्गाने कमवा आणि तो कुटुंबियांच्या, आपल्या सगळ्यांच्या, समाजाच्या सत्कारणी येईल, विधायक कामात खर्ची पडेल असं नियोजन करा आणि वेळेचा सदुपयोग करा. समय के पाबंद होना सीखिए. जो वेळेचा आदर सन्मान करतो तो जीवनात यशस्वी होतो. हेच मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. जेव्हा वेळ असेल, पैसाही असेल, पण त्यावेळेस जेवढी उर्जा आपल्या शरीरात शिल्लक असेल, जी उर्जा आपल्या थकलेल्या शरीरानुसार आपण जमा करू शकतो, तशी करून ती पण सत्कारणी लावायचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.